दैनिक साहित्य सम्राट या वृत्तपत्राच्या कार्यालयाचे व C M twenty four live news या स्टुडिओचे भूमिपूजन संपन्न. एक एप्रिल रोजी C M twenty four live न्यूजचे संपादक संजयकुमारजी गायकवाड यांच्या अभिष्ट चिंतन सोहळ्याचे औचित्य साधून एक एप्रिल रोजी दैनिक साहित्य सम्राट वृत्तपत्राच्या कार्यालयाचे व C M twenty four live न्यूजच्या स्टुडिओचे भूमिपूजन सिडको येथे मान्यवरांच्या हस्ते संपन्न झाले. यावेळी नांदेड दक्षिणचे आमदार मोहन अण्णा हंबर्डे, शेकापच्या महिला प्रदेशाध्यक्षा सौ आशाताई श्यामसुंदर शिंदे, महिला व बालकल्याण अधिकारी अस्मिता गायकवाड, धर्मभूषण ॲडव्होकेट दिलीप भाऊ ठाकूर, कवठा गुरुद्वाऱ्याचे भोलासिंग सेवादास, राधे प्रॉपर्टी ब्रोकर अँड डेव्हलपरचे सतीश शर्मा, दैनिक साहित्य सम्राटचे कार्यकारी संपादक सूर्यकांत तांदलापूरकर, सिडको मनपा सहाय्यक आयुक्त माधव काष्टेवाड यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. सीएम ट्वेंटी फोर लाईव्हचे संपादक संजयकुमारजी गायकवाड यांनी पत्रकार क्षेत्रात आपल्या चॅनलच्या माध्यमातून लोकप्रियतेचा ठसा उमटवला आहे. सोशल मीडियाच्या या युगात लोकांमध्ये सोशल मीडियाचा वापर जास्त प्रमाणात होत आहे. यामुळे आपल्या इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या माध्यमातून जनसामान्यांच्या व्यथा काही मिनिटात शासनापर्यंत पोहोचवण्याचे काम संजय कुमार गायकवाड यांनी केले आहे. सामाजिक, राजकीय, शैक्षणिक क्षेत्रातील ताज्या घडामोडी आपल्या चॅनलवर वेळोवेळी प्रसारित करून जनतेच्या घराघरात आपलं चॅनल पोहोचवलंय आणि C M twenty four live चॅनलला लोकप्रियता मिळवून दिली. डिजिटल युगामध्ये आपल्या चॅनलला स्वतःचं स्थान निर्माण करून याहीपेक्षा जनतेला सर्वात उत्कृष्टपणे चॅनलच्या माध्यमातून ताज्या घडामोडी पोहोचवण्यासाठी स्टुडिओची निर्मिती करावी अशी संजय कुमार गायकवाड यांची संकल्पना होती. या संकल्पनेला सत्यात उतरवण्यासाठी संजय कुमार गायकवाड यांनी आपल्या वाढदिवसाचे औचित्य साधून दैनिक साहित्य सम्राट या वृत्तपत्राच्या कार्यालयाचे व C M twenty four live न्यूजच्या स्टुडिओचे भूमिपूजन सोहळा एक एप्रिल रोजी ज्ञानेश्वर स्टॉप, सिडको, नवीन नांदेड येथे पार पडलाय.